महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. चंद्रपूर सिंदेवाही वनपरिक्षेत्रात पक्षी सप्ताह साजरा. वन विभाग व स्वाब नेचर केअर फाउंडेशनतर्फे पक्षी निरीक्षणाचे आयोजन. पर्यावरण संरक्षणाची जनजागृती हा उपक्रमाचा मुख्य उद्देश. राज्य शासनातर्फे दरवर्षी पाच ते बारा नोव्हेंबर दरम्यान ज्येष्ठ पक्षी अभ्यासक मारुती चित्तमपल्ली व पक्षी शास्त्रज्ञ डॉक्टर सलीम अली यांच्या जयंतीनिमित्त पक्षी सप्ताह साजरा केला जातो. या निमित्ताने सिंदेवाही वनपरिक्षेत्र व स्वाब नेचर केअर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने थकाबाई तलाव परिसरात पक्षी निरीक्षणाचा उपक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे नेतृत्व वनपरिक्षेत्र अधिकारी अंजली सायंकार बोरावार यांनी केले. पक्षी अभ्यासक रोशन धोत्रे यांनी उपस्थितांना पक्ष्यांची ओळख, सवयी व पर्यावरणातील त्यांचे महत्त्व याबाबत मार्गदर्शन केले. तसेच स्वाब संस्थेचे अध्यक्ष यश कायरकर व बचाव दल प्रमुख जीवेश सयाम यांनी परिसरातील पक्षी, प्राणी व सापांच्या संरक्षणाविषयी सविस्तर माहिती दिली. निरीक्षणादरम्यान मोर, चित्रबलाक, हळद्या, हरियाल, पोपट, पानकावडा अशा एकूण एकवीस विविध पक्ष्यांची नोंद करण्यात आली. तथापि अद्याप प्रवासी पक्षी परिसरात आल्याचे आढळले नाही. कार्यक्रमानंतर पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत स्वाब संस्थेच्या वतीने सीताफळ, जांभूळ, चिंच, करवंद, बदाम यासारख्या फळझाडांच्या बियाण्यांचे तलाव परिसरात शिंपण करण्यात आले. या पक्षी निरीक्षण उपक्रमात सिंदेवाही येथील वनकर्मचारी, वनमजूर तसेच ज्ञानधारा अकॅडमीचे प्रशिक्षणार्थी, विद्यार्थी, शिक्षक उत्साहाने सहभागी झाले. शेवटी अंजली सायंकार यांनी उपस्थितांचे आभार मानत कार्यक्रमाचा समारोप केला. जिल्हा प्रतिनिधी अमान कुरेशी, महाराष्ट्र क्रांती न्यूज, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.